नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, मयुरीला काही करून रमाला हरवायचं असतं, म्हणून तिने युक्ती काढली होती की तुला काट्या चमच्याने खायचे मॅनर्स पण जमतात का, दाखव आम्हाला. तेव्हा रमा म्हणते हो चालेल दाखवते. मग ती तिच्यासाठी एक वडा घेऊन येते आणि तो चाकू चमच्याने खायला सांगत असते. मॅनर्स चेक करायचे असतात तेव्हा त्या परीक्षेमध्ये रमा पास होती आणि सगळ्यांना आश्चर्य वाटतं, ही कशी काय शिकली हे सगळं, म्हणून सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने पाहत असतात. तेव्हा ती म्हणते सगळेजण माझ्याकडे असे काय पाहताय? तेव्हा अक्षय म्हणतो सगळ्यांना आश्चर्य वाटत आहे, तू हे सगळं कसं केलंस, तुला कोणी शिकवलं गं हे सगळं मॅनर्स वगैरे, हे शक्य नाही तुझ्यासारख्या मुलीला जमणं. तेव्हा ती काहीच बोलत नाही आणि तिला अक्षय जाब विचारत असतो. तेव्हा ती सगळ्यांसमोर सांगायला गाजगूज करत असते आणि मग ती म्हणते होते एक व्यक्ती ज्यांनी मला हे सगळं शिकवायला सुरुवात केली होती. मग अक्षय म्हणतो मग आता कुठे आहे? तेव्हा ती सांगते आता नाही शिकवत ते मला, नुकतीच सुरुवात केली होती, सुरुवात झाल्या झाल्याच थोड्याच दिवसात आमचं, मग तिथेच ती थांबती. तो म्हणतो म्हणजे पुढे काय? तेव्हा ती सांगते नाही झालं ठीक आहे, मी नंतर सांगेल, आत्ता नाही सांगता येणार मला काहीच, पण शिकवता शिकवता अर्ध्यावरच आमचा खेळ राहून गेला हे मात्र नक्की, असं म्हणत ती इमोशनल होऊ लागते. अक्षय तिला विचारत असतो नक्की कोणी शिकवलं तुला सगळं? तिला सांगायचं असतं तुम्ही शिकवलं, पण ते तिला सांगता येत नसतं, इमोशनल झाल्यामुळे तिला रडायला येत असतं. ती म्हणते जे इतकं सांगितलं तितकं बस झालं ना, मी नाही सांगू शकणार इथून पुढे तुम्हाला काही, तुम्हाला मॅनर्स चेक करायचे ते तुम्ही केले ना, मी जाते आता माझे काम करायला, असं म्हणून ती तिथून किचनमध्ये निघून जाते. सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं. आता अक्षयला प्रश्न पडू लागले आहे तिच्याबद्दल, तिच्या बाबतचे सगळे प्रश्नांचे तो उत्तरं शोधू लागला आहे हे मात्र नक्की. हे जाणून सगळ्या घरच्यांना आनंद वाटत असतो की प्रत्येकजणाला ह्या बाबतीत आता प्रश्न पडल्यामुळे पुढे तो नक्कीच सगळ्या गोष्टी शोधून काढणार हळूहळू. इकडे रूममध्ये गेल्यानंतर अक्षय रेवाला म्हणतो तू जर सांगत होती ती मुलगी चांगली नाही, तिचं वागणं चांगलं नाही, मग त्या मुलीला एवढं सगळं कसं जमतं? ती जर शिकलेली नाही तरीही तिला एवढं सगळं आलं, मला हे सगळ्या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. तू जे सांगते ना तिच्या बाबतीत ते आणि तिचं ते वागणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, मला खरंच काहीच समजेना, असं म्हणत तो आता रेवाला प्रश्न करू लागला. रेवाला खूप चिडचिड होत असते. आता अक्षय माझ्या बाजूने नाही म्हटल्यानंतर ती लगेचच म्हणते म्हणजे आता तुलाही माझ्यावर विश्वास नाही, मी जे सांगते ते खरं आहे पण तुलाही खोटंच वाटत आहे ना? तेव्हा तो म्हणतो नाही, माझा असं म्हणण्याचा अर्थ नव्हता. तेव्हा ती म्हणते ती मुलगी खूप शातीर दिमाग आहे, तिचं वागणं एक आणि करणं एक असतं, ती खूप खोटारडी आहे आणि ती सगळ्यांना असं दाखवते की मला सगळं येतं, मी सगळे हे हुशार आहे, पण ती खूप खोटारडेपणाचं आव्हान ते सगळ्यांसमोर चांगलं वागण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अक्षयला कळलं की रेवाला राग आला आहे. तो तिला समजवण्यासाठी तिच्याजवळ जातो आणि तिला म्हणतो प्लीज जास्त रागवू नको ना, खरं तर ती म्हणते तू ते तिच्यात जास्तच गुंतत चालला आहे. तेव्हा तो म्हणतो नाही, मला तिच्यात नाही गुंतायचं, मला तुझ्यामध्ये गुंतायचं आहे. असं म्हणत तो तिच्याजवळ जातो. ती घाबरते आणि लगेच तिथून उठून बाजूला जाऊन उभी राहते. तेव्हा तो म्हणतो काय झालं गं? तेव्हा ती म्हणते काही नाही रे. मग तो म्हणतो मला ना भूतकाळातल्या गोष्टी सांग माझ्या, मी जे 2 वर्षात विसरलो आहे ते सगळं काही मला आठवायचं आहे, त्याच्यासाठी मला एक एक गोष्ट सांगून मला मदत कर. आपल्या दोघांनी सगळ्यात पहिले आपली डेट कुठे केली, कशी केली, सगळंच वर्णन करून सांग ना मला, ते सगळं पुन्हा अनुभवायचं आहे. तेव्हा ती सांगते आपण दोघं डेटला गेलो तेव्हा तू रेड कलरचा सूट घातला होता आणि आम्ही पण मरून कलरचा ड्रेस घातला. तेव्हा तो म्हणतो रेड कलर, मला तो कलर अजिबात आवडत नाही, कसं दिसतं ते. आणि मग ती म्हणते अरे हो तू घातला होता. तेव्हा तो म्हणतो शक्यच नाही. मग रेवा हसू लागते, मी ना तुझी थट्टा मस्करी करत होते, तू रेड कलरचा सूट नव्हता घातला, तू ग्रे कलरचा घातला होता आणि मी रेड कलरचा सूट घातला होता आणि ते सगळं खूप सुंदर होतं. तू मला माझ्या आवडीची फ्लावर्स दिलेली, आपण दोघांनी खूप छान एन्जॉय केलं, तू मला घ्यायला आलेला, पहिले मला प्रपोज केलं, त्याच्यानंतर डान्स केला, डिनर केला. तेव्हा तो म्हणतो फोटो वगैरे काढले असेल ना तू? तेव्हा ती म्हणते आपण दोघं एकमेकात इतकं गुंतलो होतो की फोटो काढायची मला आठवणच राहिली नाही. असं म्हणत तो तिच्या जवळ येतो आणि अजून सांग मला, अजून सांग म्हणत म्हणत तिच्या जवळ जवळ जातो. एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये तिच्या एकदम जवळ जाऊन पोचतो आणि तिला खूपच भीती वाटत असते, घाबरायला होत असतं. आणि दुर्दैव असं त्याच क्षणाला तिथे अभि येऊन पोहोचला. अभि अक्षय अशी जोरात हाक मारतो. अक्षयला खूप जोरात हाक आल्याने तो खूप ओरडतो अभिवरती, का रे तुला मॅनर्स नाही का? कोणाच्या रूममध्ये येताना नॉक करायचं असतं, असं डायरेक्ट नसतं यायचं. तेव्हा त्या दोघांना इतकं जवळ काय करते म्हणून पाहताना अभिला फार वाईट वाटत असतं, रेवाला भीती वाटत असते आणि ती सारखी त्याचा हात काढत असते. पण अक्षय त्याला विचारत असतो तू का आला आहेस रूममध्ये, पहिले नॉक करायचं मग यायचं होतंस, एवढ्या घाईघाईने का आला ते तरी सांग. तेव्हा अभि सांगू लागतो बाबा चक्कर येऊन पडले, ते 2 दिवसापासून काहीच खात नाही आहे म्हणून त्यांना चक्कर आले आहे, चल ना आपण पाहायला जाऊ. मग तो रेवाला म्हणतो बेबी मी आलोच थोड्या वेळात, असं म्हणत तिच्याकडे प्रेमाने चेहऱ्यावरनं हात फिरवतो, केसांमधनं हात फिरवतो आणि मग दोघंजण जातात. इकडे रेवाला फार भीती वाटायला लागली आहे, जर अभिने अक्षयला जर खरं खरं सांगितले मी त्याची बायको आहे तर सगळंच प्रॉब्लेम होऊन जाईल, मग सगळं संपेल असं तिला वाटत असतं. इकडे काकांनी 2 दिवस झाले अन्नाचा कणही खाल्लेला नसतो. आज तिसरा दिवस त्यांना चक्कर आलेली असते. सगळेजण त्यांची चौकशी करत असतात, काका काय झालं आहे, सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोला, काय झालं ते तरी सांगा. पण काकांना काहीच सांगता येत नसतं. रमा विचारत असते काका आमच्याशी बोला तुम्ही, आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासोबत आहोत ना.
पण काका म्हणतात मला कुणाशी काहीही बोलायचं नाही, सगळेजण आपापल्या कामांमध्ये व्यस्त असतात, मी मात्र एकांत एकटेपणा सगळं काही भोगत आहे. मला हा एकटेपणा आता खायला उठत आहे, मला नको नकोसं झाला आहे हा एकटेपणा. प्रत्येकजण आपापल्या संसारात रमलेला असताना मी मात्र माझा झाडांशीच गप्पा मारत बसलेला असतो. किती दिवस किती गप्पा मारू मी झाडांशी, मला आता हा एकटेपणा गिळून टाकेल असं वाटू लागतं. तेव्हा रमा म्हणते आहोत ना आम्ही सगळेजण इथे, का बरं तुम्ही असं म्हणताय? तेव्हा तो म्हणतो 3 दिवस झाले मी ह्या रूममध्ये आहे, कुणाला कळलं तरी का? मी चक्कर येऊन पडलो म्हणून तुम्ही मला बघायला आले आहेत ना? प्रत्येकाला आपापली कामं, प्रत्येकाला आपले लाईफ पार्टनर सगळं काही आहे. मी मात्र एकटा आपला आयुष्य काढत आहेत. माझ्या आयुष्यात काय काय होऊन गेले, माझ्या मुलाचं काय झाले, माझी बायको नाही, माझ्या सुनेचं हे असं, हे सगळं सांगताना त्यांना इमोशनल व्हायला होतं. त्यांना फार वाईट वाटत असतं. खरं तर जगून करू काय? माझ्या आईला मी आवडत नाही. माझ्या आईला एकच मुलगा आवडतो, तो म्हणजे शशिकांत मुकादम. तिच्यासाठी तोच हिरो. तेच दोघंजणं त्यांच्या त्यांच्या आयुष्यात मग्न असतात. माझ्याकडे मात्र कोणीही लक्ष देत नाही. याची खंतही तो सांगत असतो आणि सगळ्यांना तो म्हणत असतो तुम्ही सगळेजण इथून निघून जा, मला एकटं राहायचं आहे, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही, प्लीज सगळेजण इथून जा. अक्षय तिथे येतो. अक्षय पण विचारतो काका काय झाले? पण अक्षयलाही रमाकांत काका म्हणतात प्लीज मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, मला एकटं सोडा, मला एकट्याला राहायचं आहे, तुम्ही सगळेजण इथून निघून जा, असं म्हणत तो सगळ्यांना जायला सांगतो. आणि सगळेजण मग त्यांचं ऐकतात, आपापल्या खोलीमध्ये सगळेजण निघून जातात. इकडे अभिला आता अक्षय विचारू लागला आहे की काकांना नक्की झालं आहे काय, काय झालं आहे, एवढी त्यांची तब्येत खालावली, कोणी काय म्हणालं आहे का त्यांना? तेव्हा तो म्हणतो खरं तर मलाही माहीत नाही, बाबांनी 3 दिवस झाले म्हणे काहीच खाल्लेलं नाही आणि त्यांना काय झालं मला काही कळलंच नाही. अक्षय पण म्हणतो आपण रूममध्ये गेलो, काय झालं ते समजण्या अगोदरच त्यांनी आपल्याला रूमच्या बाहेर पण काढलं, आता कशी आपण त्यांना मदत करणार, काय करायचं? मला ना खरंच 2 वर्षात काय काय घडलं आहे खरंच सांग ना तू काय झालं आहे. मला जोपर्यंत 2 वर्षात कळत नाही तोपर्यंत मला माझी काहीच लिंक लागणार नाही. नक्कीच काहीतरी झाले ज्यामुळे काका एवढा खचला आहे, काका कधीच एवढा खचत नाही असंही तो सांगत असतो. आता अभिला काय झालं ते सांगता येत नसतं, कारण 2 वर्षात जे घडले ते त्याला सांगणं म्हणजे त्याच्या जीवाशी खेळच ना. तो त्याला म्हणतो एक काम कर, तू रूममध्ये जा, आराम कर, तुला सोडवायला येऊ. अक्षय म्हणतो नाही, मी माझं माझं जाईल. मग अभि म्हणतो मी जातो बाबांजवळ थोडा वेळ बसतो, असं म्हणत तो तिथून पळ काढतो. इकडे मात्र अक्षयला प्रश्न खूप जास्त पडू लागले आहे आणि तो तिथनं जात असताना समोर किचनमध्ये रमा काम करत असते. तिची तिची थालीपीठ ती व्यवस्थित छान बनवत असते, पण आता थालीपीठमध्ये काहीतरी कमी आहे असं तिला सारखं वाटत असतं, म्हणून ती एक घास चाखून पाहते आणि चाखत असताना समोर हे सगळं दृश्य अक्षयने पाहिलं. आता अक्षयच्या मनात ही मोलकरीण स्वयंपाक करणारी बाई सगळं उष्ट करते आणि ते उष्ट आपल्याला खाऊ घालते असं पाहून त्याचा संताप होतो. मग तो किचनमध्ये जातो, तिला विचारू लागतो जर तुला भूक लागली असेल तर तू हे एक थालीपीठ खाऊन घे, पण असं उष्ट करून जर आम्हाला खाऊ घालणार असेल तर तू याद राख, तुझी माझ्याशी गाठ आहे, असं म्हणत तो रमाशी भांडू लागतो. रमा म्हणते अहो तुम्ही जो अर्थ काढताय तो चुकीचा आहे. मी फक्त याच्यात तिखट मीठ व्यवस्थित आहे का नाही ते चेक करण्यासाठी एक घास खाऊन पाहिला. मी काही ते उष्ट नाही केलं. मला कळायला हवं ना ते त्यात तिखट वगैरे व्यवस्थित आहे की नाही. त्याला चाखून पाहणं असं म्हणतात. तो म्हणतो नाही, याला उष्ट करणं म्हणतात. आणि आमच्या घरात हे असं उष्ट अन्न तू आम्हाला खाऊ घालणार असशील तर याद राख, तुला आम्ही ह्या घरात अजिबात ठेवून देणार नाही, काढून टाकेल. आणि हे चाखलं आहे आणि ते उष्ट केलं आहे तू तूच खा. एक काम कर, हात धुवून बाजूला बसून खाऊन घे. त्या दोघांमधले भांडणं सीमाने पाहिलेले असतात. सीमा तिथेच उभी असती. इकडे अक्षय मात्र खूप चिडलेला असतो. हे असलं वागणं माझ्या घरात मला अजिबात खपणार नाही. मीही मोठा शेफ आहे. माझ्या कंपनीत जर एखाद्याने असं केलं तर मी त्याला लगेच कामावरून काढून टाकेल. आणि मग तो तिच्या गालावर पाहतो, पीठ आहे. तिला रागवतो, हे असं तोंडाला पीठ वगैरे पुस बरं. तेव्हा ती पिठाच्याच हाताने ते पीठ पुसू लागते. तो तिच्यावर रागवतो, पिठाच्याच हाताने पीठ पुसलं तर अजून पसरेल ते. आणि मला हा असा गच्चळपणा अजिबात आवडत नाही. माझा स्टाफ मला किचनमध्ये एकदम सुंदर टापटीप असा हवा. असला पीठ वगैरे हे केस मला अजिबात आवडत नाही असं म्हणतो. मग ती पुसण्याचा प्रयत्न करते, तिला जमत नाही. ते पाहिल्यानंतर तो तिची ओढणी घेतो, खसखस खस लगेच तिचा गाल असा चोळतो आणि तिची ओढणी तिच्या तोंडावर फेकत तिला म्हणतो, काही गैरसमज करून घ्यायचा नाही, मला अजिबात हा अशिस्त अजिबात आवडत नाही. मला टापटीपणा हवा असतो आणि हे असलं वागणं मला अजिबात पटत नाही, म्हणून मी तुझं गाल पुसलं. त्या दोघांमधली प्रेमाचं भांडण पाहून सीमा त्याचा आनंद घेत असते. कितीतरी दिवसांनी एवढ्या प्रेमाने दोघंजणं भांडत होती. आणि तो तिला म्हणत असतो, ह्या किचनमध्ये किती गच्छाळपणा करून ठेवला, कोथिंबीर तिथे निवडली, लसूण कुठे, कांदा कुठे, त्याची सालं तिथे पडली, चाकू धुतलेला नाही, सगळं काही पडले. तेव्हा रमा म्हणते, मला सवय आहे, मी आधी हे आवरेल मग ते आवरेल मग ते आवरेल, असं करत मी पूर्ण किचन तुम्हाला आवरून दाखवेल. मला माझ्या पद्धतीने किचनमध्ये काम करू द्या. पण अक्षय म्हणतो, मला असा अशिस्तपणा अजिबात आवडत नाही, एवढा कचरा तर अजिबातच. मग तो तिला सांगतो, एक तर तू खाऊनच घे, नाही तर तू एवढं उष्ट करून ठेवलं आहे ना, मला तरी वाटते तुला भूक लागली असेल म्हणून ते तू ते चाखून पाहिलंस. तेव्हा ती त्याला रागवते, प्लीज तुम्ही जा इथून, मला ना तुमच्याशी वाद अजिबात घालायचं नाही. मग हे तू कोणासाठी बनवते असं म्हटल्यानंतर ती म्हणते, रमाकांत काकांसाठी, कारण त्यांनी 2 दिवस झाले काहीही खाल्लेलं नाही. एक काम करता का, तुम्हीच घेऊन जाता का, कारण काका तुमचा शब्द अजिबात टाळणार नाही, ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, तुमच्या दोघांचं फार जमतं, मी 2 वर्षात बघते ना, आणि त्या काकांना कोणीच समजू शकत नाही तुम्ही सोडून. मी तुमच्याकडे हे थालीपीठ बनवून देते, मग तुम्ही ते काकांना गोड गोड बोलून खाऊ घाला, आणि काका तुम्हाला आमच्यासारखं न करता अजिबात देणार नाही, कारण काकांचा तुमच्यावर फार जीव आहे. हे सांगितल्यानंतर अक्षयलाही लक्षात येतं की जे ती बोलते ते सगळं सत्य आहे, आणि ती म्हणते तसं काकांना खाऊ घालण्यासाठी तो जायला तयार होतो. ती त्याच्याकडे 2-3 थालीपीठ बनवून मग देते आणि ते थालीपीठ घेऊन अक्षय आता काकांच्या रूममध्ये जाणार. इकडे काकांशी बोलण्यासाठी पुन्हा एकदा आनंद आणि आजी आलेले असतात. आजी समजवत असते तेव्हा रमाकांत बोलतो, खरं तर आई तुम्हाला कायमच शशिकांतच्या बराबरीचा समजलंच नाही. शशिकांत तुझ्यासाठी एकदम चांगला मुलगा आणि मी म्हणजे एकदम निकम्मा बिनकामाचा, असं लेबलच तू माझ्या कपाळावरती लावून दिलं. तूच आमच्या दोघांमध्ये कायम भेदभाव केला, ज्यामुळे माझ्या नशिबी हे सगळं आलं आणि त्याच्या नशिबी एकदम राजयोग असे लिहून आले. आई, तूच आमच्यामध्ये एवढा भेदभाव केला की मला आज एवढा मोठा एकटेपणा एकट्याने सहन करावा लागतोय. माझ्याकडे तू अजिबातच लक्ष दिलं नाही, असंही त्याची खंत असते. आणि त्याची आई तिथे बसून नाही रे मी असं नाही केलं तसं नाही केलं म्हणत सावरासावर करण्याचा प्रयत्न करते. पण रमाकांत आजीला म्हणतो, खरं तर तुझ्यामुळेच हा सगळा प्रकार झाला आहे. तूच आमच्यामध्ये भेदभाव करायला सुरुवात केली होतीस, ज्यामुळे मला एवढा मोठा एकांतवास भोगावा लागत आहे. एकटेपणा मला खाऊन टाकेल, असं म्हणत तो खचलेला असतो. सगळेजण त्याला समजवतात पण तो कुणाचं काहीच ऐकत नाही. इकडे अक्षय काकांसाठी थालीपीठ घेऊन जात असताना रमासोबत तू काय बोलत होता असं सीमा विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो, ती मुलगी एकदम अशिस्त आहे, तिने सगळा कचरा करून ठेवला किचनमध्ये, तिच्या गालाला पीठ वगैरे लावलं आहे. मग सीमा म्हणते, म्हणून तू ती पीठ पुसून देत होतास का? आई, कुठलाही स्टाफ माझ्या कंपनीत जरी किचनमध्ये असला पण त्याच्या जर असा अशिस्तपणा असला तर मी स्वतःच ते पुसून दिलं असतं. तुला माहिती आहे ना मला टापटीपणा आवडतो. ती मुलगी कधी कधी खूपच अवघड काम करते, मला ते अजिबात आवडत नाही. तिचं ते पीठ वगैरे इकडे तिकडे गालाला लागलेलं मला सहन होत नाही, तुला माहिती आहे ना, मला सगळं टापटीप एकदम नीटनेटकं हवं असतं. आणि मग तो सीमाला सांगतो. सीमा हसते आणि म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी काही तुला प्रश्न जास्त करत नाही, जा तू, काकांसाठी थालीपीठ नेतोयस ना. मग तो थालीपीठ घेऊन काकांसाठी त्याच्या रूममध्ये जातो. इकडे सीमाला फार आनंद वाटतो की कितीतरी दिवसांनी दोघांना एवढं प्रेमाने भांडताना पाहिलं. खरं तर दोघं किती हक्काचे आहे, पण त्याला अजून समजत नाही की ती त्याची बायको आहे. ज्या दिवशी कळेल त्या दिवशी खूपच चांगला दिवस असेल. इकडे रेवाला अक्षय विचारतो की ती रमा कशी काय काकाच्या आवडीची थालीपीठ बनवू शकते, तिला कसं कळलं असेल काकांना तेच थालीपीठ आवडतं आणि तेच आपण बनवायला हवं. तिला मी विचारलं तर ती म्हणते मीच माझ्या मनानेच बनवलं, काकांची सगळ्या गोष्टी मला इतक्या दिवसात माहीत झाल्या. पण रेवा म्हणते किती खोटारडी आहे ती, पाहिलंच ना, अरे तिला मीच सांगितलं होतं काकांची तब्येत बरी नाही तर काकांच्या आवडीचं असं असं थालीपीठ बनव, आणि तेच थालीपीठ तिने बनवलं आणि तुला सांगते की मीच बनवलं. मग अक्षयला राग येतो. अक्षय रमाकडे जातो आणि तू माझ्याशी खोटं का बोलली म्हणून विचारतो जाब. तेव्हा पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पुन्हा भेटू, धन्यवाद.